1 मे पासून FASTag सिस्टीम होणार बंद. थेट GPS वरून कापला जाईल toll. केंद्र सरकार 1 मे 2025 पासून फास्टॅगऐवजी नवीन उपग्रह आधारित toll संकलन प्रणाली सुरू करणार आहे. याबाबत माहिती देताना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitingadkari म्हणाले की, नवीन toll धोरण पुढील 15 दिवसात आणले जाईल आणि ते प्रवाशांसाठी समाधानकारक असेल. सरकार ज्या नवीन toll सिस्टीमबद्दल बोलत आहे त्याला ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टम असे म्हणतात. ही एक gps आधारित प्रणाली आहे, ज्यामध्ये उपग्रहाच्या मदतीने वाहनाचे स्थान ट्रॅक केले जाईल आणि त्या आधारावर निश्चित अंतरानुसार toll शुल्क थेट बँक खात्यातून कापले जाईल. याचा अर्थ असा की toll प्लाझावर थांबण्याची आता गरज भासणार नाही. यामध्ये वाहनांच्या ट्रॅक केलेल्या अंतरानुसार टोलची गणना केली जाते आणि थेट बँक खात्यातून पैसे दिले जातात. जर तुम्ही आधीच FASTag वापरत असाल तर घाबरून जाण्याची गरज नाही. या बदलामुळे तुमचा toll प्रवास पूर्वीपेक्षा सोपा, पारदर्शक आणि हायटेक होणार आहे. 30 एप्रिल 2025 पर्यंत FASTag वापरणे सुरू ठेवा. यानंतर तुमच्या वाहनात सरकार मान्यताप्राप्त gps उपकरण बसवा. तुमचे बँक खाते या नवीन प्रणालीशी लिंक करा. एकदा सिस्टम पूर्णपणे कार्यरत झाली की FASTag sticker काढून टाका. तुम्हाला toll नाक्यावर थांबावे लागणार नाही. हा बदल भारतातील महामार्ग व्यवस्थेतील आत्तापर्यंतचा सर्वात मोठा टप्पा मानला जात आहे. ही प्रणाली खासगी कार मालकांपासून ते ट्रक आणि वाहतूक क्षेत्रापर्यंत सर्वांसाठी सोयीस्कर ठरू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी sanvadmedia Online या youtube चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.